मी, धात्री आणि बाबा असेच एकदा महालात बसलो होतो. इतक्यात एक दूतसैनिक धापा टाकत महालात आला. श्वास कसातरी रोखत तो म्हणाला, महाराज, पूर्वेकडून निषादांचं सैन्य वाटचाल करीत आहे. आपल्या भोजपुरावर ते चालून येत आहे. काय म्हणतोस? असाच जा आणि सेनापतींना रणभेरी आणि शंख फुकायला सांग. चर्मण्वतीच्या किनाऱ्यापलीकडचं त्यांना रोखलं पाहिजे. या भोजपुरात कुंतीभोज आणि तोपर्यंत हे राज्य स्वतंत्रच राहील. जा. बाबा झटकन उठले आणि शस्त्रागाराकडे निघून गेले. त्यांच्या चालीत सिंहाची ऐट होती. शरीरात भोजकुलाचं अशरण रक्त होतं. क्षणार्धात योद्ध्याचा वेश चढवून ते परत आले. नगरात सगळीकडं शंख, दुंदुभी आणि रणभेरी घुमू लागल्या. बाबांची चेहऱ्या एका वेगळ्याच तेजानं चमकू लागली. भोजपुराचं सैन्य तयार झालं. सगळीकडं भोजांच्या राज्याचा जयजयकार घुमू लागला. शूर सैनिक स्वातंत्र्यासाठी मरायला तयार झाले. मी धात्रीला पंचारती तयार करायला सांगितलं. युद्धावर जाण्यापूर्वी राजाला ओवाळायचं असतं. धात्री आरती घेऊन आली, पण त्यापूर्वीच बाबा बाहेर पडले. राजवाड्याच्या द्वारातून मी म्हणाले, बाबा थांबा, मी ओवाळते. ते मागे न फिरताच म्हणाले, क्षत्रिय तोंड फिरवल्यानंतर मागं कधीच वळून बघत नसतात मुली. विजयी होऊन आलेल्या पित्याला ओवाळ. तोपर्यंत पंचारती देव्हाऱ्यातल्या कुलदेवतेपुढे तशीच तेवत ठेव. त्यांनी गरुड चिन्हांकित राजध्वज हाती घेतला. पुढचं पाऊल पुढचं टाकीत ते महाद्वारात गेले आणि रथात बसून क्षणार्धात दिसेनासे झाले. चोहोकडे महाराज कुंतीभोजांचा विजय असो अशा घोषणा घुमू लागल्या. भोजांचं सैन्य निषादांचा निपात करण्यासाठी पेटल्या मनानं धावू लागलं. धुळीचा एक लोळ दूरवर उठत गेला. अश्वनदीच्या पात्राच्या दिशेने तो थोड्या काळानं विरून गेला. रोज वेगवेगळ्या वार्ता कानावर पडत होत्या. चर्मण्वती नदीच्या पुढं दोन्ही सैन्यांची गाठ पडली होती. कधी निषादांची सरशी होत होती तर कधी आमची. सरशी होत आहे असं समजताच निषादांचं सैन्य क्षणात जवळच्या घनदाट अरण्याचा आसरा घेत होतं. पण भोजपुराच्या चिवट सैन्यापुढं त्यांचं काहीच चालत नाही. 10 दिवस त्यांनी वाट पाहिली आणि परत ते विघ्न पर्वताच्या दिशेने आले तसेच माघारी निघून गेले. बाबा यशस्वी झाले. एक दूत वार्ता घेऊन आला, निषादांना पिटाळून महाराज कुंतीभोज परत येत आहेत. सगळं नगर उत्साहानं भरून गेलं. आपल्या शूर राजाचं प्रेमपूर्ण स्वागत करण्यासाठी नगरजन उत्सुक झाले. स्त्रियांनी अंगणात सडे शिंपले, गुढ्या तोरण उभारण्यात आली. आक्रमकांना पिटाळणाऱ्या कोणत्या वीर राजाचा जनतेला अभिमान वाटणार नाही? अशा राजाचं कोण स्वागत करणार नाही? कोण त्याच्यावर सुवर्ण पुष्पांची वर्षाव करणार नाही?
15 दिवसानंतर बाबा विजयी होऊन परत येत होते. 15 दिवस कुलदेवतेसमोर इंगुदीचं तेल घालून तेवत ठेवलेली पंचारती हातात घेऊन मी राजवाड्याच्या महाद्वारात उभी राहिले. नगराच्या सीमेवरून नगराचा आवाज येत होता. नगरजन घोषणा देत होते, फुलं उधळीत होते. शेवटी आमचं विजयी सैन्य राजवाड्याजवळ आलं. सैन्याच्या आघाडीवर एक हत्तीच्या अंबारीत बाबा बसले होते. माहुतांनी हत्ती खाली बसविला. बाबा महाद्वारात उभे राहिले. त्यांच्या विजयी डोळ्यातून आनंदाच्या ज्योती बाहेर पडत होत्या. मान ताठ होती. महाद्वारात मी त्यांना ओवाळलं आणि पाठीवरच्या बाणांच्या भात्यातून एक बाण सरकन खेचून हातात घेतला. त्याचं धारदार टोक त्यांनी आपल्या उजव्या अंगठ्याला टोचलं. त्यांच्या भरगच्च अंगठ्यावर रक्ताचा एक थेंब उभा राहिला. त्याचा टिळा माझ्या मस्तकाला लावीत ते म्हणाले, वीरांनी विजयाच्या धुंदीत जगावं आणि वीरकन्यांनी शिलासाठी मरावं. अमृताचे बोल होते ते. मी भारावून गेले. मला बाबांचा अभिमान वाटला. मी मनोमन पुटपुटले, वीरकन्यांनी शिलासाठी मरावं आणि वीरांनी विजयाच्या धुंदीत जगावं. सगळ्या नगरजनांनी विजय जन्मादान घोषणा केल्या. महाराज कुंती भोजांचा विजय असो, राजकुमारी कुंती देवीचा विजय असो. अभिमानानं छाती फुगवीत बाबांनी महाद्वारात पाऊल टाकलं. इतक्यात एक तीक्ष्ण आवाज सगळ्यांचे काळजं कापीत वाड्याच्या प्रकारात घुसला. विजेच्या कडकडाटासारखा, प्रकाराच्या पाषाणावरही भीतीनं रोमांच उभे राहावे असा. राजा विजयाच्या आनंदानं एवढा उन्मत्त झालास काय? तुझ्या वाड्यासमोर कोण अतिथी उभा आहे याची तुला जाणीव तरी आहे का? सगळ्या नगरजनांनी दृष्टी त्या आवाजानं आपल्याकडं खेचून घेतली. भीतीची ती एक सणसणीत शिरशिरी सगळं वातावरणाच्या अंगात चमकून गेली. आम्ही आवाजाच्या दिशेने पाहिलं. एक लांबच लांब दाढी असलेला जटाधारी, कृश आणि उंच असा ऋषी होता तो. त्याचा रंग तांबसर होता. सगळं जग जणू काही त्याच्या दृष्टीने हातातील विल्ववृक्षाच्या वक्रदंडानं सहज उलटं करता येण्यासारखं केवळ गवताचं पातं होतं. आपल्या वक्र भुवयांनी त्यांनी सगळ्या ब्रह्मांडाला एक जबरदस्त विळखा घातला होता. हातातील चकमकीत झळाळणारा कमंडलू हवेत नाचवीत ते डोळ्यातून अग्नीचा वर्षाव करीत होते. नगरजन कुजबुजू लागले. बाबा तत्परतेने पुढे झाले आणि त्या ऋषीच्या पायावर त्यांनी सरळ लोळण घातली. तो ऋषी पुन्हा कडाडला, कुंतीभोजा, कसल्या ह्या रणभेरीच्या आणि तुताऱ्यांच्या फुंकण्या फुंकत आहेस?
गुरुदेव, क्षमा असावी. स्वारीहून आत्ताच परततोय. आपल्या आगमनाची कल्पना नव्हती. नाहीतर. बाबा त्याच्या चरणावर मस्तक ठेवून कळवळून बोलू लागले. क्षणापूर्वी अशोकासारखे ताठ असलेले बाबा क्षणात गवताच्या पात्यासारखे मलूल झाले. क्षणापूर्वी भुजंगासारखे सळसळीत वाटणारे बाबा क्षणात गोगलगायीसारखे दीन झाले. आगमनाची कल्पना द्यायला मला काय तू आमच्या पायाचा मांडलिक समजलास? या पृथ्वीच्या पाठीवर हवं तिथं मुक्तपणानं स्वच्छंद फिरणारा मी एक मुक्त ऋषी आहे, हे विसरलास की काय? की ही सगळी पृथ्वी तुझ्या पायाची बटीक झाली आहे? तो ऋषी भुवया वाकड्या करीत परत गरजला. अंगावर कोसळणाऱ्या कड्यासारखाच तो सर्वांना वाटला. क्षमा असावी. आपण येणार हे समजलं असतं तर आपलं उचित स्वागत करता आलं असतं. अंग सावरून उभं राहत बाबा बोलले. स्वागत आणि मानपान तुझ्यासारख्या नृपांसाठी असतो. मला त्याची पत्रास नाही. क्षमा असावी. हात जोडून बाबा दीनवाणे म्हणाले. ठीक आहे राजा, चल. सगळ्या लोकांनी सुटकेचे निश्वास सोडले. धात्रीनं मला पुढं होऊन नमस्कार करायला सांगितला. मीही पुढचं पाऊल, हळूच पुढचं पाऊल आणि त्या ऋषीला वाकून नमस्कार केला. ही कोण राजा? त्यांनी बाबांना प्रश्न विचारला. ही माझी कन्या कुंती. तुझी कन्या? राजा, कुणापुढं तू बोलतो आहेस याची नीट जाणीव आहे का तुला? आपले डोळे गरगर फिरवीत ऋषींनी खोचक प्रश्न विचारला. नाही गुरुदेव, क्षमा असावी. ही शूरसेन राजाची कन्या पृथा, माझी मानस कन्या कुंती. आज बाबांनी काय झालं होतं? पावसानं झोपडलेल्या लवाळ्यासारखे ते खाली मान घालून क्षणाक्षणाला त्या दाढीवाल्या ऋषीला नमस्कार का करीत होते? राजा, इथं मी काही तीर्थयात्रा करण्यासाठी आलो नाही. मला एक महायज्ञ करायचा आहे. इथं या भोजपुरात आणि या तुझ्या वाड्यात. माझ्या अंतरात्म्याला मला तसा आदेश आहे. सेवक सेवेला तत्पर आहे. बाबा वाकून म्हणाले. हा महायज्ञ साधा नाही राजा. या यज्ञानं ज्या पाच मूलतत्वांनी हे जग साकारलं आहे त्या पंचमहाभूतांना मी माझ्या पायाचे दास बनविणार आहे. ज्या शक्तीच्या जोरावर हे सगळं जग चालतं त्या सगळ्या शक्तींना या यज्ञानं मी दास करणार, समजलास? या यज्ञात काही कमी पडलं तर? त्यानं डोळे फिरवले. नाही गुरुदेव, मी आणि कुंती आपणाला काहीच कमी पडू देणार नाही. लक्षात ठेव कुंती भोजा, हा यज्ञ सगळ्या आर्यावर्तात पहिल्या प्रथमच केला जाणार आहे. गेली 3 तप त्यासाठी हिमालयात घोर तपश्चर्या करून मनाचं दिव्य सामर्थ्य मिळवून मी आलो आहे. गुरुदेव, आज मी धन्य झालो.
आपण राजवाड्यात चलावं. राजवाड्यात कशाला? जिथं वैभवाचा विलास असतो तिथं आत्म्याचा विनाश असतो. मी पर्णकुटीत राहीन. तुझ्या वाड्यासमोर पर्णकुटीत. जशी आज्ञा. ही कुंती आपली सेवा करेल. त्या ऋषीनं वाड्याच्या महाद्वारातून आत पाऊल टाकलं. सगळ्या लोकांनी घोषणा केली, दुर्वास ऋषींचा विजय असो. गर्रकन वळत दुर्वास ऋषी सर्वांच्या अंगावर एकदम ओरडले, कुणाचा जय जयकार करता? इथं ओरडण्यापेक्षा शेतात जाऊन ओरडा. धान्याची कणसं खाणारी पाखरं तरी उडून जातील. जा इथून, चालते व्हा. राजा, हा असला गोंधळ मला मुळीच चालणार नाही. मला संपूर्ण एकांत पाहिजे. ते परत कडाडले. ते दुर्वास ऋषी होते तर! अत्री ऋषीचे पुत्र, महासती अनुसयेचे पुत्र, योगीराज दत्तात्रेयांचे बंधू. आर्यावर्तातील सर्व कोपिष्ट ऋषींचा कोप ज्यांच्या कमंडलूत सहज सामावलेला असतो ते दुर्वास. लागलीच वाड्यासमोर एक पर्णकुटी उभारण्यात आली. एक विचित्र दृश्य दिसू लागलं. एका वैभवशाली वाड्यासमोर एक वाळल्या गवताची पर्णकुटी उभी राहिली. वाड्यात येणारे सगळे अभ्यागत त्या पर्णकुटीचं आश्चर्याने पाहू लागले. जिथं सैनिकांची संचलन होत होती तिथं दुर्वास ऋषींचे गंभीर मंत्रोच्चार घुमू लागले. ओम भूर्भुवः स्वः. भल्या पहाटे उठून दुर्वास ऋषी अश्व नदीत स्नान करून येत आणि मंत्र साधनेसाठी पूर्वेकडे तोंड करून बसत. समोरच्या यज्ञकुंडात निरनिराळ्या समिधा टाकत. त्यांच्या धुरीनं राजवाड्यातील लोकांच्या डोळ्यात पाणी उभं राहू लागलं. दुर्वास ऋषी किती विक्षिप्त आणि हेकेखोर होतं त्याचं वागणं. ज्यानं जग निर्माण झालं आहे त्या दिव्य शक्तीवर ते विजय मिळवणार होते. पंचमहाभूतांना ते दास करणार होते. मनाच्या कुठल्या अवस्थेत ते होते हे कुणालाही सांगता आलं नसतं. क्षणात एखाद्या लहान बालकासारखं ते मला दूध हवं म्हणून हट्टाला पेटत तर कधी कधी दोन दोन दिवस ते काहीच खात नसत. क्षणात ते एखाद्या दुर्मिळ अशा झाडाच्या समिधा मागत तर कधी असलेल्या फेकून देत. कधी कधी ते एकसारखे अंगावर खेकसत तर कधी कधी दोन दोन दिवस एक शब्दसुद्धा बोलत नसत. अशा ह्या दुर्वास ऋषींची सेवा करण्याचं काम बाबांनी माझ्यावर टाकलं होतं. त्यांनी मला अशी समज दिली होती की दुर्वास ऋषी कितीही चिडले तरी तू त्यांना उलट बोलू नकोस. मुखावर कंटाळा दिसू देऊ नकोस. त्यांच्या सेवेत काहीच कमी पडू देऊ नकोस.
कधी कधी ऋषींचं वागणं असह्य होई. मला ते सरळ आपले पायसुद्धा धुवायला सांगत. त्यांच्या हाताखाली इतके आणि असे काम पडे की शरीर थके, मन कोमेजे, पण बाबांच्या समाधानासाठी मी तेही करत असे. धुतलेले पाय पुन्हा धुवावे लागत. पुन्हा वर आरडाओरडा निराळाच. ती सगळी पर्णकुटी जाळून उद्ध्वस्त करून आपण सरळ मथुरेला निघून जावं असं मला वाटे. या विक्षिप्त माणसाच्या सहवासात जास्त दिवस राहिलं तर मला वेड लागेल की काय अशी मला भीती वाटू लागली. एक नाही, दोन नाही, चांगले 10 महिने मी हे विचित्रपणाचं सगळं वागणं सहन केलं. रोज रात्री मी अर्धवट झोपेतून उठून बसत असे, कारण पहाटे दुर्वासांची पूजनाची तयारी करावी लागे. अर्धवट झोपेमुळे माझे डोळे लाल दिसू लागले. मी कृश होत चालले. माझी ती अवस्था बघून धात्री दुर्वासांच्या नावानं बोटं मोडू लागली. शेवटी शेवटी दुर्वास ऋषी पर्णकुटीच्या बाहेर पडेनासे झाले. शेवटचे 2 महिने तर ते पूर्णतः अबोल होते. नुसतं दूध आणि फळ हाच त्यांचा आहार असे. रात्री न झोपता ते एकसारखे रात्रभर मंत्र पुटपुटू लागले. मला त्यांच्या त्या जागरणांची भीती वाटू लागली. हा ऋषी त्या शक्तीवर विजय मिळवण्याऐवजी त्या शक्तीमध्येच मिसळून जाणार नाही काय काय? काय निघणार आहे या यज्ञातून? काय करणार आहेस ते दुर्वास त्या तेजांना दास करून? मानवाला तेज कधी झेपेल काय? असंख्य प्रश्नांनी माझं मन दिवसभर अस्वस्थ असे. कुणीकडं जरा इकडं तिकडं जावं म्हटलं तरी ते अशक्य असे, कारण ते पर्णकुटीतून केव्हा हाक मारतील याचा नेम नसे. कधी काय मागतील ते सांगता येत नसे. एका पौर्णिमेच्या दिवशी मी असाच विचार करीत झोपी गेले. त्या दिवशी मला गाढ झोप लागली होती. पहाटे जागी झाले ते एका मोठ्या आवाजानंच. पर्णकुटीतून दुर्वास ऋषी एकसारखे ओरडत होते. नुसतं दूध पिऊन आणि फळं खाऊनही त्यांचा आवाज विजेच्या कडकडाटालाही लाजवील असा कणखर होता. आनंदानं ते आरोळ्या मारीत होते, कुंतीभोजा, कुंतीभोजा. मी गडबडीनं उठले आणि आत गेले. त्यांनी आपले डोळे उघडले. त्यांच्या डोळ्याकडं बघणं मला शक्य होत नव्हतं. अतिशय दीप्तिमान तेजाचे ते दोन गोल होते. मला बघताच एक अस्पष्टशी स्मिताची लकेर त्यांच्या मुखावर चमकली. घनगंभीर आवाजात ते मला म्हणाले, कुंती, माझी सेवा केल्याचं फळ आज तुला मिळेल. सगळं जग यापुढं तुला वीरांची जननी म्हणून ओळखेल. ये, बैस. मी तशीच उभी राहिली. ते गरजले, बस.
मी त्या यज्ञाच्या वेदीजवळ बसले. त्यांच्या बोलण्याचा काही म्हटल्या काहीच अर्थ कळला नाही मला. ते म्हणाले, कुंती, या विश्वातली पंचमहाभूतं आज माझ्या मंत्रांच्या धाग्यांनी मी रथाच्या अश्वासारखी करकचून बांधून टाकली आहेत. माझा प्रयोग यशस्वी झाला आहे. हे आचमनाचं पाणी घे. पण मी? माझं मन भीतीनं गारठून गेलं. कुंती, तू कुणाकडं उभी आहेस याची कल्पना आहे का? त्याचे डोळे थरथरू लागले. मला ते जाळून टाकणार होते की काय? मी मुकाटपणे आचमनाचं पाणी घेतलं. ते घडाघडा मंत्र म्हणू लागले. ते शब्द मी पूर्वी कधीही ऐकले नव्हते, तरी ते कानावाटे माझ्या मनाच्या पडद्यावर स्पष्टपणे उमटू लागले. ते शब्द ऐकताना मला एक अननुभूत आनंद वाटत होता. ते शब्द म्हणजे अमृताच्या लहरी होत्या. माझ्या शरीरातील कणनकण हलका झाला. क्षणभर मी म्हणजे ते शब्दच आहे असं मला वाटू लागले. क्षणभर मी म्हणजे ते शब्दच आहे असं मला वाटू लागलं. डोळ्यापुढे धवल प्रकाशाची वलय दाटली. मंत्र म्हणून होताच विजयी वीरासारखे दुर्वास उठले. माझ्या मस्तकावर हात ठेवून ते म्हणाले, कुंती, या आर्यावर्तात तुझ्यासारखी दुसरी स्त्री होणार नाही. ज्या ज्या शक्तीचं स्मरण करून तू हे मंत्र म्हणशील ती ती शक्ती मानवरूपात क्षणात दासासारखी तुझ्यासमोर उभी राहील आणि तुझ्या पोटी आपल्यासारखंच तेजस्वी पुत्र निर्माण करून निघून जाईल. ही दुर्वासाची वाणी आहे, लक्षात ठेव. जा. माझ्या कसल्याच उत्तराची वाट न पाहता त्यांनी माझ्या कसल्याच उत्तराची वाट न पाहता किंवा बाबांना भेटण्यासाठी न थांबता ते आले होते. तसेच कमंडलू नाचवीत मत्त हत्तीसारखे पर्णकुटी बाहेर पडले. क्षणार्धात ते दिसेनासेही झाले. राजवाड्याच्या तटाबाहेर पडून उत्तरेकडे निघून गेले. यज्ञकुंडातील राख वायुलहरीबरोबर पर्णकुटीभर पसरून गेली. वाऱ्याच्या एका लहरीनं दुर्वास बसले होते ते व्याघ्रचर्म उलटंसुलटं झालं. दुर्वास ऋषी निघून गेले. वाड्याला परत वाड्याची कळा आली. धात्रीनं सुटकेचा निश्वास टाकला. बाबांच्या छातीवरचं दडपण दूर झालं. दुर्वासांनी मला जाताना अभिचारासह तो देवहुती मंत्र दिला आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. वाड्यावर सेवक दुर्वास ऋषींना विसरूनसुद्धा गेले. दुर्वास म्हणजे भोजपुराच्या राजवाड्यावर क्षणभर उठलेलं एक वादळ ठरलं. पण त्यांचे ते शब्द माझ्या कानात नेहमीच घुमत. तू वीरांची जननी होशील. माझं मन त्या शब्दांनी लाजून चूर होई. कधीकधी मी दिवसभर एकही शब्द बोलत नसे.
मंत्राचे ते शब्द माझ्या कानात स्पष्टपणे ऐकू येऊ लागत. ते म्हणावे असं सारखं वाटे, पण मोठ्या संयमानं मी ते आवरी. एखाद्या गोमाशीनं कुत्र्याचा अविरत पाठलाग करावा तसे ते माझ्या कानाचा पाठलाग करीत. माझ्या मनाच्या आतल्या या संघर्षामुळं बाहेरच्या दैनंदिन व्यवहारात काही काही वेळा फार मजेदार चुका होत. दासदासींना मी एकदम आहो जाहो म्हणून बोलावी. सर्वजण माझ्याकडं आश्चर्यानं पाहत. लागलीच मी स्वतःला सावरीत असे. असे दिवसामागून दिवस गेले. नगरावर वसंत ऋतूची कृपादृष्टी वळली. निरनिराळ्या रंगीबेरंगी फुलांना भोजपुराचा आसमंत नटून गेला. सर्वत्र संमिश्र सुगंध दरवळू लागला. वसंत वसंत म्हणजे वर्षा ऋतूच्या शेवटच्या इंद्रधनुष्याचं पृथ्वीवर पडलेलं प्रतिबिंब. वसंत म्हणजे निरनिराळ्या पक्ष्यांच्या रूपानं स्वप्नस्वरांचे पावे घेऊन पृथ्वीवर अवतरलेले आकाशातील सप्तर्षी. वसंत म्हणजे नुकत्याच खोडकर वर्षा ऋतूनं आपल्या सरीच्या असंख्य बोटांनी गुदगुल्या केल्यामुळं पृथ्वीरूपी बालकाच्या गालावर पडलेली ती गोड खळी. तारुण्यात पदार्पण करणाऱ्या मनाला अशा वसंताचं नेहमीच आकर्षण असतं. मी नेहमी वाड्याच्या सौंधावर उभी राहून विविध फुलांनी डवरलेलं आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य पाहत असे. अशीच एकदा पहाटे मी सौंधावर उभी होते. तो दिवस रविवारचा होता. मंद मंद वायुलहरी अश्वनदीच्या झळूझळू संगीत मला ऐकवीत होत्या. सगळं नगर हळूहळू जागं होत होतं. गायीच्या गळ्यातले घंटानाद ऐकू येत होते. पक्ष्यांचा किलबिलाट चालला होता. इतक्यात पूर्व दिशा उजळू लागली. सूर्यदेव पूर्व क्षितिजावर हळूहळू वर येऊ लागले. त्यांच्या स्पर्शानं प्रत्येक वस्तूत चैतन्य भरलं जाऊ लागलं. माझ्या अंगातून एक गोड शिरशिरी चमकून गेली. आस्ते आस्ते ते तेज पूर्णाकार घेऊन पूर्वेकडे उभं राहिलं. किती तेजस्वी दिसत होतं ते. त्या तेजाचे असंख्य कण पृथ्वीचा कणन कण उजळीत होते. माझ्या मनात एक विचित्र विचार आला. आपणही या धरतीसारखे विशाल असतो तर या तेजाच्या सर्व कणांनी आपल्या सर्वांगालाही स्पर्श केला असता. उकळणारं पाणी वर खाली गोल फिरत तसं मंत्रांचे शब्द माझ्या मनात गोल फिरू लागले. माझं सगळं शरीरच त्या मंत्राच्या शब्दांनी मंत्रमय झालं आहे असं वाटू लागलं. कुतूहलाचं वासरू संयमाच्या कटबंधनाला हिसके देऊ लागलं. या मंत्रापासून काय होणार आहे? या सूर्यदेवांचं मी आता चिंतन केलं तर ते इथंच येतील का? कसं शक्य आहे ते? बघू या तरी आपण या मंत्रात काय सामर्थ्य आहे. दुर्वास ऋषी साधना साधना म्हणत तिचं सामर्थ्य ती पाहूया. मी डोळे मिटले. क्षणभर त्या तेजस्वी शक्तीचं स्मरण केलं. हात जोडून मी भराभर मंत्रोच्चार करू लागले. ॐ हिरण्यं पात्रेण. अशा त्या एकाएक शब्दाबरोबर माझं शरीर हलकं होत हलकं होत होतं. मनाची जाणीव नाहीशी होत चालली. मंत्राचे शब्द एकापेक्षा एक असे वरचढ आवाजात माझ्याकडून म्हटले जाऊ लागले. शरीराची जाणीव नष्ट होऊ लागली. मन तेही उरलं नाही. सगळ्या वस्तू दिसेनाशा झाल्या. मी कुंती आहे, मी सौंधावर उभी आहे, मी मंत्र म्हणत आहे, हे सगळे जाणीवेचे सघन बंध खडाखड निखळून पडले. मी म्हणजे केवळ एक तेजाची ज्योत झाले. त्या ज्योतीला इतर काही दिसत नव्हतं. पूर्वेकडून एक अतिशय तेजस्वी कांतीचा देदीप्यमान पुरुष येत होता. त्यांच्या कानात प्रकाशवलय फेकणारी दिव्य कुंडलं होती. केस सोनेरी वर्णात चमकत होते. डोळ्यातून तेजस्वी प्रकाशलहरी बाहेर पडत होत्या. मुद्रेभोवती तेजाची आभा पसरली होती. अंधाराचं राज्य आपल्या ऐटधार चालीनं जाळीत तो सौंधाकडे येऊ लागला. दशदिशांना असह्य किरणशलका उगळीत माझ्या शरीररूपी ज्योतीला त्या देदीप्यमान पुरुषानं स्पर्श केला. ज्योत थरथरली. विरोधासाठी मान हलवून ती डोलली. दोघांचा अबोध अशा भाषेत एक संवाद झाला. त्या ज्योतीचं काहीच चाललं नाही. तो आकाशरूप ज्योतीला भेदून पलीकडं गेला. एक महान तेजाचं संक्रमण झालं. माझ्या शरीरातील कण कण सणसणीत तापला होता. मी हळूहळू अस्तित्वाच्या जगात येत होते. पण तापलेल्या शरीरामुळं माझं शरीर मलाच असह्य झालं. डोळ्यापुढं तेजाची वलय गरगर फिरत होती. पायातील शक्ती गेल्यासारखं मला वाटत होतं. उभी राहिले तर मी सौंदावरून धाडकन खाली कोसळेल या भीतीनं मी मटकन खालीच बसले. माझ्या पाठीवर कुणीतरी हात टेकविला टेकविला आणि तो झटकन पुन्हा वर उचलला. मी वळून पाहिलं, ती धात्री होती. चमत्कारिक दृष्टीनं ती माझ्याकडं पाहत होती. डोळे विस्फारून ती म्हणाली, राजकुमारी, किती ज्वर भरला आहे तुमच्या अंगात. चला, प्रथम तुम्हाला औषधी देते. मी सौंदावरून खाली उतरू लागले. त्या पायदंड्या उतरताना उगाच मला वाटलं की मी उंच आकाशाच्या स्वर्गातून पृथ्वीवर की पृथ्वीच्याही खाली खोल पाताळात जात आहे.